जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जगाच्या इतिहासात ज्यांच्या पराक्रमाला, चारित्र्याला, ज्ञानाला आणि बलिदानाला तोड नाही, अशा शिवपुत्र शंभूराजांची गौरवगाथा सांगण्यासाठी मी खंडू डोईफोडे आपल्यासमोर उभा आहे. महाराष्ट्राच्या मोहिमेवर असताना आलमगीर औरंगजेब बादशहाचा पदोपदी पराभव होत होता. या पराभवानं चिडलेल्या औरंगजेबानं डोक्यावरील सुवर्ण मुकुट अर्थात किमांश दूर फेकून दिला आणि शपथ घेतली, जोपर्यंत मी शंभूराजांना कैद करत नाही तोपर्यंत हा मुकुट घालणार नाही. दूर फेकलेल्या त्या किमांश मधले पाचू मोती तुटले होते, पण मराठ्यांची स्वराज्यावरील निष्ठा तुटली नव्हती. माणिक मोती हिरे फेकून दिल्यामुळे विखुरले गेले, पण संघटित होती इथली अठरा पगड जातीतली शक्ती. औरंगजेब स्वतंत्र हिरावून घेण्यासाठी लढत होता आणि या मातीतला मर्द मावळा स्वतंत्र जपण्यासाठी लढत होता. अरे सत्तेसाठी त्या औरंग्यानं इमान इकलं होतं, अरे सत्तेसाठी त्या औरंग्यानं इमान इकलं होतं, म्हणून तर दिल्लीचं तख्त आमच्या शंभूराजांपुढे झुकलं होतं. अरे आमचे शंभूराजे म्हणजे आग आहे, शंभूराजे म्हणजे धग आहे, शंभूराजे म्हणजे रग आहे, शंभूराजे म्हणजे सर्वोच्चतेचं परिमाण आहे. Sambhaji Maharaj जिवंत असेपर्यंत मराठा राज्य देखील जिवंत होतं. हीच आमच्या संभाजीराजांची खरी कर्तबगारी होती. कारण आजही इथली इंद्रायणी भीमा आम्हाला सांगते की हा सर्जा संभाजी माझ्यासारखाच नितळ आणि स्वच्छ चारित्र्याचा होता. तो पुरंदर आम्हाला सांगतोय, माझ्या कुशीत जन्मलेला हा संभाजी माझ्यासारखाच बुलंद आहे. तो प्रतापगड आम्हाला सांगतोय, हा संभाजी माझ्या इतकाच प्रतापी आहे. तो रायगड आम्हाला सांगतोय, हा संभाजी माझ्यासारखाच उत्तुंग आकाशाशी स्पर्धा करणार आहे. तो राजगड आम्हाला सांगतोय, हा संभाजी माझ्यासारखाच पोलादी मनगटाचा आहे. तो रामशेज आम्हाला सांगतोय, हा मृत्युंजय संभाजी माझ्यासारखाच अजिंक्य आहे. तो विशालगड आम्हाला सांगतोय, हा सर्जा संभाजी माझ्या इतकाच विशाल मनाचा आहे. अरे जिजाऊनी जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, जिजाऊनी जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, शिवबांनी जन्म दिला संभाजीसारख्या chhava ला, ज्यानं सहन केलं डोळा फोडणाऱ्या सळईला, पण जिवंत ठेवलंय भगव्या वादळाला, जिवंत ठेवलंय भगव्या वादळाला. Edit by D J Sagar Barshi.